नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रधानमंत्री स्वनिधी योजना आता व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज मिळवणे आता सोपे झाले आहे. आजच्या अर्थव्यवस्थेत मूलभूत व्यवसाय सुरू करू पाहणाऱ्या युवकांना मोठ्या प्रमाणावर पैशांची गरज भासत आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवलाची आवश्यकता असते आणि तुमच्याकडे चांगली आयडिया असल्यास आणि तुम्ही कमीत कमी गुंतवणूक करून व्यवसाय सुरू करू शकत असल्यास ही योजना तुमच्यासाठी खास महत्त्वाची असणार आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही तारण न देता कमीत कमी कागदपत्रांसह कर्ज मिळवू शकता. यात सरकार तुम्हाला 50,000 रुपयापर्यंत कर्ज देऊ शकते. केंद्र सरकारने देशातील बेरोजगार तरुण आणि उद्योजकांना आर्थिक पाठबळ देण्याच्या उद्देशाने ही एक विशेष योजना सुरू केलेली आहे. यामुळे लोकांना बँकेतून उच्च व्याजदराने कर्ज घेण्याची गरज नाही आणि या योजनेअंतर्गत कर्ज खात्यात किमान शिल्लक न ठेवता दिले जाते. आव्हानात्मक आणि आर्थिक काळात तुमचे व्यवसायाचे स्वप्न प्रत्यक्षात येऊ शकते, यासाठी तुम्हाला आता या जबरदस्त व्याजदर असलेल्या मोठ्या बँकेकडून कर्ज घेण्याची आवश्यकता नाही, कारण सरकार स्वतः व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्यांना कर्ज देणार आहे. म्हणजे पैसे, मालमत्ता किंवा वस्तू यासारखी कोणतीही गोष्ट तुम्हाला तारण ठेवायची आवश्यकता नाही. मित्रांनो, प्रधानमंत्री स्वनिधी योजना असे या योजनेचं नाव असून ही योजना 50,000 रुपयापर्यंत कर्ज देते. सुरुवातीला तुम्हाला 10,000 रुपयांचे कर्ज मिळेल आणि एकदा तुम्ही त्या कर्जाची परतफेड केल्यानंतर तुम्हाला अतिरिक्त कर्जाची विनंती सुद्धा तुम्ही करू शकता. आता या योजनेचा खास पैलू म्हणजे कोणत्याही विशिष्ट कागदपत्रांची यात आवश्यकता नाही. ही कर्ज योजना रस्त्यावरील विक्रेत्यांसाठी सरकारने सुरू केलेली आहे. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे कर्जाची परतफेड केल्यानंतर लाभार्थी दुसऱ्यांदा कोणत्याही व्याजाशिवाय दुप्पट रक्कम कर्ज म्हणून मिळवू शकतात. कर्जाची परतफेड करण्यासाठी मासिक हप्त्यांच्या अतिरिक्त पर्यायाचा सुद्धा वापर या ठिकाणी केलेला आहे. आता नेमकं या कर्जाचा फायदा जर एखाद्याला घ्यायचा असेल तर कोणत्या अटी आणि शर्ती ठेवलेल्या आहेत ही सुद्धा गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी पात्र होण्यासाठी अर्जदार भारताचा रहिवासी असणं अत्यंत आवश्यक आहे. कोरोना महामारीमुळे आर्थिक हानी झालेले रस्त्यावरील विक्रेते या योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि ही योजना रस्त्याच्या कडेला असलेली स्टेशनरी दुकाने छोट्या कारागिरांसाठी चालू करण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी गॅरंटीची गरज नाही. लाभार्थ्यांना कर्ज एका पेमेंटमध्ये किंवा अनेक EMI हप्त्यामध्ये सुद्धा जमा करता येणार आहे. या योजनेअंतर्गत कर्जासाठी पात्र होण्यासाठी तुमचा मोबाईल क्रमांक, आधार कार्डची लिंक असणं अत्यंत आवश्यक आहे. ही योजना प्रारंभिक कर्जाची रक्कम 10,000 रुपये आणि अतिरिक्त 20,000 रुपये देते. परतफेड धोरणावर आधारित 50,000 रुपयांचं कर्ज दिले जाते आणि या योजनेत कर्ज मिळवण्यासाठी कोणत्याही तारणाची आवश्यकता नाही, कोणतीही वस्तू तारण ठेवण्याची गरज नाही. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही लोक असतील त्यांनी नक्कीच या कर्जाचा फायदा घेऊन आपला व्यवसाय सुरू करू शकता. यासाठी कोणती कागदपत्रे लागणार ही सुद्धा गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. अर्जदाराने आपलं स्वतःचं आधार कार्ड, अर्जदार करत असलेल्या कामाची माहिती, पॅन कार्ड, बँकेत बचत खातं असणं अत्यंत आवश्यक आहे. ऊर्जेचा आणि उत्पन्नाचा स्रोत कोणता आहे ही सुद्धा गोष्ट महत्त्वाची आहे. आणि कर्ज हमी आवश्यकता नाही, त्यासाठी कुठल्याही प्रकारची गॅरंटीची आवश्यकता नाही. जी काही कागदपत्र सांगितली ती सर्व कागदपत्रे तुम्ही सादर केल्यानंतर या योजनेचा लाभ तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामुळं जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या आजूबाजूला कुठल्याही प्रकारचं CSC centre असेल तर त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही त्या ठिकाणी माहिती विचारू शकता की प्रधानमंत्री स्वनिधी योजनेचा फॉर्म मला भरायचा आहे, या योजनेतून मला कर्ज घ्यायचं आहे, असं तुम्ही जर CSC सेंटरवरती सांगितलं तर नक्कीच तो CSC सेंटरवाला तुम्हाला तो फॉर्म भरून देईल आणि त्या कर्जाचा लाभ तुम्हाला होईल. त्याच्यामुळं आपल्या जे काही आजूबाजूला गरजू लोक आहेत अशा लोकांना फायदा व्हावा या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.